नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज पुन्हा एकदा म्हशीचे भाव सांगणार आहोत. काऊन की पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण म्हशीचे भाव, तर त्याच्यातले काही म्हशी विकल्या गेल्या आपण. आता मी पुन्हा एकदा तुम्हाला म्हशीचे भाव सांगतो. वगारापासून स्टार्ट करतो. हे बघा, हे बिन वगार खपलेली आहे. मी तरी मी हिचा भाव सांगतो तुम्हाला मित्रांनो. हे आहे का नाही, मी पाच हजाराचा आहे का नाही, मी पाच हजारात देऊन देतो कोणाला बी. लागत ज्यांना लागत असेल त्यांना घेऊन घ्या, काऊन की येरी खपली पाच हजाराची. पण आपल्या सबस्क्रायबरनं जर आपल्याला जर कमेंट केला तर आपण त्याला देऊन देतो. स्वस्तात मस्त विकू लागलो, काऊन की इंटरनेटवर मी स्वस्त सांगतो, काऊन की या घ्यायला भाडं लागते ना, ते मागात जाते, म्हणून मी स्वस्त सांगतो. त्याच्यानंतर येते हे दुसऱ्या नंबरचा हल्या. हे बघा, हल्या आहे का नाही, हे बी मी पाच हजारात देतो, कबरीच्या वर हल्या आहे. त्याच्यानंतर येते मित्रांनो हे वगार. हा बघा, प्युअर मुर्राची आहे, प्युअर मुर्रा कुंडल. ते हे आहे ते आपली आहे का नाही छातीच्या छातीजवळ येते जराशी खालोखाल. तर हे मित्रांनो, हे आहे का नाही, मी आहे का नाही आठ नऊपर्यंत सोडतो मी, काऊन की तिचा अंग पाय कसा तंदुरुस्त आहे, प्युअर मुर्रा आहे हे. हे बघा, चिकनी चुबडी लंबी लच, हे बघा. तर मित्रांनो, तर त्याच्यानंतर येते हे. तर मित्रांनो तुम्हाला सांगू का, इच्छा आहे का नाही, इथे म्हैस होती ते खपल्या गेली. आपली जे डंगरी होती ते पासष्ट हजाराची खपली. तर ते आपल्या गावापाशी जामदरा गाव आहे, तिथं खपल्या गेली. तर मित्रांनो त्याच्यानंतर येते हे जाफरा मुर्रा क्रॉसिंग. तर एक नंबर हे, एक नंबर म्हैस आहे. तर ज्याला लागत असेल ते घेऊन घ्या. हे आहे का नाही, तुम्हाला सांगतो मी पंच्याऐंशी हजारातनी सोडून देतो. तशी म्हणा नव्वदमध्ये आहे मार्केटमध्ये जर गेले ना तुम्ही तर नव्वद हजाराची म्हैस आहे, तर मी आहे का नाही तुम्हाला पंच्याऐंशी हजारातनी सोडून देतो. तर हे बघा, हे म्हैस पहा कशी आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, शिंग गिंग इथे जबरदस्त, दोन गाव झूम करून हे बघा, हे बघा किती जाडी आहे म्हैस आहे, एक नंबर म्हैस आहे, तब्येत गिब्येतमध्ये स्ट्रॉंग आहे. त्याच्यानंतर येते आपली मित्रांनो हे बघा, त्याच्यानंतर येते हे, हे पण प्युअर मुर्रा आहे आणि हे पण खाली आहे, गाभण नाही आहे. हे बघा, हे आहे का नाही खाली आहे. जर ज्यांना कोणाला लागत असेल ते कमेंट करा. मी तुम्हाला सांगू हे म्हैस आहे का नाही, मी तुम्हाला पन्नास हजारात देऊन देतो, काहून की हे बिन आहे का नाही प्युअर मुर्रा आहे, खाली आहे. तर काय झालं आता लाग धना जाणार आहे ते. तर ज्याला कोणाला लागत असेल का नाही ते तुम्ही आहे का नाही कमेंट करून मला सांगा. लागत असेल तर हे मुर्रा एक नंबर आहे, पाहून घ्या कशी आहे. तर हे बघा, मागून बी पाहून घ्या. हा बघा, तर त्याच्यानंतर येते हे वगार. त्याच्यानंतर येते वगार. हे बघा, हे बी नाही का नाही, हे बी प्युअर मुर्रा आहे, जातवानी आहे, कारण की आपण जातवानी जनावर वागवत असतो. हे बघा, हा जातवानी मुर्रा. तर मित्रांनो याची किंमत आहे का नाही मी तुम्हाला सांगतो. मी आहे का नाही वीस हजारात आणली होती आणि आता आहे का नाही वाढली जराशी, हिला आहे का नाही मी पंचवीस हजारात देऊन देतो तुम्हाला, पंचवीस तीस त्याच्या मिनिमम. जर मग आपला सबस्क्रायबरनं आपल्याला कमेंट केला चांगला आणि जर सबस्क्रायबर जर आला त्याला आहे की नाही पंचवीस हजाराचीच देतो, काऊन की त्याला या आले भाडं लागते ना, म्हणून त्याचे आहे की नाही काटकूट करून ते मी तुम्हाला देऊन देतो. जर पसंत जर आले असेल, हे बघा अशी आहे हे मुर्रा, पसंत आल्याच असेल तर कमेंट करा. मी तुम्हाला आहे की नाही नंबर सांगतो, कोण्या कोण्या नंबराची म्हैस किती किती याची आहे. हा, हे बघा, पहिल्या नंबरची वगार आहे, ते आहे की नाही पाच हजाराची. त्याच्यानंतर इथे दुसऱ्या नंबरची हाल्या आहे, ते ते पिन पाच हजाराचा. त्याच्यानंतर येते तिसऱ्या नंबरची वगार, हे आहे की नऊ हजार आठ हजाराचा भाव आहे. जे लागत असेल ते गावाजवळल्यानं पाहिलं तर मी त्याच्यासाठी भाव सांगू लागलो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर हे चौथ्या नंबरची म्हैस पंच्याऐंशी हजाराची, हे तर सांगितलंच मी तुम्हाला, एक नंबर आहे. त्यानंतर येते पंच्याऐंशी हजार झाल्याची, ही येते पन्नास हजाराची खाली आहे हे. तर हे याच गेले याची कमेंट मारून पहा. एक विकू लागलो मी, एक ती विकली म्या. त्याच्यानंतर येते आपली हे हे बघा. त्याच्यानंतर हे येते मुर्रा, किती होई हे तीन पाच सहावी सहावी. जर हे जर लागत असेल तुम्हाला एक नंबर मुर्रा वगैरे आहे, हे जर लागत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी देतो तुम्हाला पंचवीस हजारात देतो सबस्क्रायबरवाल्याचे. एक नंबर जातवान म्हशी आहे आपल्यापाशी. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल, लाईक शेअर करा. ज्याला कोणाला दूध व्यवसाय करायचा असेल त्याला शेअर करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.